आज बघत असताना ज्यावेळेस खासदार म्हणून आपण या लोकसभेमध्ये गेल्या, तिथल्या प्रत्येक माणसांना साहेबांबद्दल आठवण आल्याशिवाय राहत नाही. आम्ही स्वर्गवासी वसंतराव साहेब ज्यावेळेस खासदारकीला उभा टाकले, गायकवाड साहेब त्यांनी विचार नाही केला की माझ्यासोबत कोण आहे, माझ्यासोबत जनता आहे याच्यासाठीच मी उभा टाकले आणि या जनतेनीच त्यांना खासदारकी म्हणून पाठवलेलं होतं. पण एक तुमचा आमचा दुर्दैव, पाच वर्षाचा कालावधी वसंतराव साहेबांच्या माध्यमातून बघायचा होता. अनेक प्रश्न या मतदारसंघातील सोडून घ्यायचे होते. अनेक प्रश्न आमच्या मनात साहेबांना सांगलेले आहेत. आज त्यांच्याच माध्यमातून त्यांचीच पत्रिके चिन्ह म्हणून त्यांचाच वारस रवींद्र पाटील चव्हाण यांना आपण खासदारकी केली. मी म्हणतोय ना, तुमच्यावर एवढी मोठी जबाबदारी साहेबांनी टाकून दिली, तिथल्या प्रत्येक माणसांचे जे काही स्वप्न राहिलेले आहेत ते पूर्ण करायची जबाबदारी आता तुमच्यावर आलेली आहे आणि ते निश्चितप्रमाणे तुम्ही पूर्ण करशाल याचा तीळभर बी आम्हाला मनात कधी शंका येणार नाही. आज सांगत असताना तुमचा नागरिक सत्कार आहे. आज या लोकसभेमध्ये जाऊन जेमतेम दिवस झाले तुम्हाला. आज आम्हाला, आम्ही तर म्हणतोय की या लोकसभेचा माध्यमातून तुम्ही एका मतदारसंघापुरते नाहीये, तर नांदेड जिल्ह्यातलं प्रत्येक माणसांचं लक्ष तुमच्यावर आहे, तुमच्यावर जबाबदारी दिलेली आहे. आज गायकवाड साहेबांनी सांगितलं, अब्दुल सत्तार साहेबांनी आता चर्चा करत असताना सांगितलं की पक्ष वाढवला पाहिजे. आम्ही सोबत आहोत. आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुमच्या सोबत राहणार आहोत. आताच रेखाताईंनी सांगितलं की तुमची चर्चा चालली, तुम्ही कुठंतरी वाटेवर आहात. ताई कोण्याही वाटेवर नाही, उगाच चर्चा करायला तिकडे चालले तिकडे चालले, आणि जायचं असेल तर तेव्हाच गेला असतं ना. म्हणून जिथं आहात तिथं आम्ही निश्चितप्रमाणे राहणार आहात. कालच आलेगावकर साहेबांना भेटलं. सत्तावीस तारखेला शरद पवार साहेब नांदेडला येणार आहेत. आज सांगत असताना उमरी व धर्माबाद असेल, नायगाव असेल, अनेक प्रश्न आपल्या हातातून सुटावं ही आपल्याकडून आमच्या सर्वांची युवकांची इच्छा आहे. प्रल्हाद मामांनी सांगितलं की गेरटा गोरटा पूल अत्यंत आवश्यक आहे. मी खासदार साहेबांना एवढंच सांगेल की तिथं पूल झाला पाहिजे, अंडरग्राऊंड ब्रिज नाही झालं पाहिजे, कारण की पलीकडचा जे गोरठ्याचा सरका आहे त्याच्यात जर पाणी साचलं तर निश्चितप्रमाणे आपल्याला एक वर्ष भोकर मार्ग जावं लागलं. ही चूक त्या बोगद्यातून जा त्या याच्यातून झालेली आहे, पुलामधून. म्हणून आमची इच्छा आहे की न इकडे येणारे कॉलेज आहेत, शाळा आहेत, जाणारा अनेक मार्ग आहे, म्हणून आमची पहिली मागणी तीच राहील. आजही सांगतोय की प्रल्हाद मामा असतील, भगवानराव मनोरकर साहेब असतील, तुमच्या माध्यमातून आमच्या मार्केट कमिटीला काही ना काही दिलं पाहिजे. केंद्राच्या योजना या शेतकऱ्यासाठी राबवण्यासाठी आम्ही सर्वजण महाविकास आघाडीच्या माध्यमातून ती मार्केट कमिटी आहे आणि मार्केट कमिटी असल्यामुळे जे काही केंद्राचा फंड्स असेल किंवा योजना असतील तुमच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलं तर आमच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचं काम तुमच्या माध्यमातून आम्ही करू निश्चितप्रमाणे. आज सांगत असताना एवढंच सांगेल की स्वर्गवासी वसंतराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गवासी कैलास बाबासाहेब देशमुख गोरठेकर असतील, स्वर्गवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकर असतील, इथल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की दोघं राहत असताना भावासारखे राहिलेले आहेत. आज तुम्हाला सांगतोय की आम्ही राहत असताना तुमच्या सोबत आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून राहणार, याच्यात काही शंका बाळगू नका. अनेक जण काय म्हणतात त्याच्यावर विचार करू नका.
आम्ही काम करत असताना इमानदारीने केलं. आम्ही सांगत असताना प्रत्येकाला माणसांना सांगितलं की बाबा, स्वर्गवासी वसंतराव साहेब गेल्यानंतर त्यांचाच अधिकार भेटला पाहिजे, त्यांच्या चिरंजीवाला ही उमेदवारी भेटलीच पाहिजे. आणि ती भेटलीच पाहिजे तर नाही तर निवडून गेले पाहिजे, ही भूमिका प्रत्येक माणसांची होती. म्हणून अधिकच न बोलता अनेक कार्यक्रम आपल्याला आहेत, व्यासपीठावर आपण येणारच आहात. म्हणून.